kedarnathमध्ये महाराष्ट्रातले तब्बल एकशे वीस जण अडकल्याची माहिती मिळतीये. अडकलेल्यांमध्ये महाडच्या दहा जणांचा समावेश आहे. kedarnathमधून आतापर्यंत एक हजार आठशे पस्तीस जण सुरक्षित ठिकाणी आहेत. अजूनही एक हजार जण अडकल्याची माहिती मिळालेली आहे. kedarnathमध्ये मुसळधार पावसामध्ये झालेल्या विध्वंसानंतर सरकार आता बचाव कार्यासाठी अलर्ट झालेला आहे. kedarnath परिसरात अडकलेल्या जवळपास हजारो नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्याचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे. एस डी आर एफ सोबत लष्कराचं लष्कराची तुकडी तिथे तैनात करण्यात आलेली आहे. तसेच बचाव कार्यासाठी या ठिकाणी हेलिकॉप्टर्स देखील उपलब्ध झालेले आहेत. kedarnathमध्ये राज्यातले एकशे वीस जण अडकल्याचं समोर आलेलं आहे. अडकलेल्यांमध्ये महडच्या दहा जणांचा समावेश असल्याचं समोर आलेलं आहे. kedarnathमधून आतापर्यंत एक हजार आठशे पस्तीस जण सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. अडकलेल्यांमध्ये महडच्या दहा जणांचा समावेश असल्याचं समजतंय. अजूनही एक हजार जण अडकल्याचं देखील समोर आलेलं आहे.